श्रोते हो, आपण आता Digital Libraryच्या या यात्रेत इतके टप्पे पार केले की जणू एखाद्या गूढ प्रवासात दिवा घेऊन चाललो आहोत. प्रत्येक भाग हा एक दिवा आहे, जो अंधार भेदून आपल्याला सत्य, ज्ञान आणि आत्मोन्नतीच्या दिशेने नेत आहे. आज आपण भाग 6 मध्ये प्रवेश करत आहोत. मागील भागांत आपण अनेक तत्वज्ञानाचे गूढ उलगडले, पण हा भाग काहीसा वेगळा आहे. हा भाग म्हणजे आयुष्याचा आरसा. यात माणूस स्वतःला पाहतो, स्वतःला ओळखतो आणि स्वतःला सुधारण्याचा मार्ग शोधतो. भाग 5चा थोडक्यात आढावा घेऊया. भाग 5 मध्ये आपण शिकलो की संपत्तीचे आकर्षण हे लोभासाठी नव्हे, तर समाजसेवेसाठी असावे. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे, जी कधीही कमी होत नाही. खरी मैत्री ही सुखात नव्हे, तर दुःखाच्या क्षणी ओळखता येते. शहाणपणाचे राजकारण म्हणजे भोळेपणाने नव्हे, तर संयमाने पुढे जाणे. आणि शेवटी, गुणदोषांची ताकद. एका गुणाने घर, समाज उन्नत होतो, तर एका दोषाने सर्व काही ढासळते. हा भाग म्हणजे जीवनातील वास्तवाची कठोर पण सत्य शिकवण होती. भाग 6 मध्ये चाणक्य एक वेगळेच दार उघडतात. ते म्हणतात, धर्म समजून घ्या, अधर्म टाळा, आत्मसंयम शिका, नैतिक मूल्ये अंगीकारा आणि खरे नेतृत्व काय असते हे जाणून घ्या. हे ऐकायला सोपे आहे, पण जगायला कठीण. म्हणूनच चाणक्य नीती हा केवळ विचारांचा प्रवाह नाही, तर आयुष्य घडवण्याचा शास्त्रग्रंथ आहे. विस्तृत विश्लेषण. 1. धर्म आणि अधर्माचा गूढ. धर्म म्हणजे केवळ मंदिरात केलेली पूजा नाही. धर्म म्हणजे सत्य बोलणे, न्याय करणे, दुसऱ्याला मदत करणे, प्रामाणिकपणे जगणे. उदाहरण, एखाद्या शेतकऱ्याने आपल्या कष्टाने उगवलेले धान्य जर प्रामाणिक भावाने विकले तर तो धर्म पाळतो. पण जर व्यापारी लोभाने जास्त दर लावतो तर तो अधर्म करतो. धर्म दीर्घकालीन सुख देतो, अधर्म क्षणिक सुख पण दीर्घ दुःख देतो. 2. आत्मसंयमाचे सौंदर्य. चाणक्य सांगतात की जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तोच खरा विजेता. संयमाशिवाय माणूस जणू वादळात अडकलेल्या होडीसारखा असतो. संयमाचे तीन प्रकार त्यांनी आपल्याला सांगितले आहेत. कोणते ते बघूया. 1. वाणीचा संयम. कटू बोलण्याऐवजी गोड बोलावे. एका कटू शब्दाने नाते तुटते, एका गोड शब्दाने हृदय जुळते. 2. इंद्रिय संयम. लोभ, क्रोध, मत्सर, मद, मोह यांवर विजय. हा विजय मिळवणारा माणूस जग जिंकतो. 3. कृतिशील संयम. योग्य वेळ साधून योग्य कृती करणे. संयमी मनुष्य संकटाच्या क्षणीही शांत राहतो. उदाहरण, रामायणातील श्रीराम. त्यांनी राजसिंहासनाचाही त्याग केला, पण संयम सोडला नाही. म्हणूनच ते मर्यादा पुरुषोत्तम ठरले.
3. नैतिक मूल्यांचे तेज. नैतिकता म्हणजे आत्म्याचा खरा अलंकार. चाणक्य म्हणतात, नैतिकता नसलेला माणूस म्हणजे जिवंत असूनही मृत आहे. राजा जर नीतिमान असेल तर राज्य बहरते. व्यापारी प्रामाणिक असेल तर बाजार भरभराटतो. शिक्षक जर प्रामाणिक असेल तर समाज सुशिक्षित होतो. घरातला प्रमुख संयमी असेल तर घर आनंदी होते. उदाहरण, महात्मा गांधी यांचे सत्य आणि अहिंसा हेच त्यांच्या नैतिक मूल्यांचे तेज होते. म्हणूनच एक निर्बल दिसणारा मनुष्य जगातील सर्वात बलवान साम्राज्याला हादरवून गेला. 4. शासक आणि प्रजेचे नाते. चाणक्य स्पष्ट सांगतात, राजा हा फक्त सत्ताधीश नसून तो पिता समान असतो. जर राजा किंवा नेता लोभी, भ्रष्ट आणि क्रूर असेल तर प्रजेचे जीवन दुःखमय होते. पण जर राजा न्यायप्रिय, धर्मप्रिय आणि दयाळू असेल तर प्रजा सुखी राहते. उदाहरण, सम्राट अशोक. कलिंग युद्धानंतर त्यांनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला. त्यांनी आपले जीवन प्रजेच्या कल्याणासाठी वाहून घेतले. त्यामुळे त्यांचे नाव इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले. 5. जीवनाचे अंतिम धडे. चाणक्य म्हणतात, संपत्ती, यश, सत्ता हे सारे क्षणभंगूर आहेत. अमर काय आहे? 1. सत्य. 2. धर्म. 3. ज्ञान. 4. आणि सत्कृत्य. उदाहरण, आज हजारो वर्षांनंतरही आपण श्रीकृष्ण, बुद्ध, महावीर, राम, शिवाजी महाराज यांना आठवतो, कारण त्यांनी सत्य, धर्म आणि सत्कृत्य यांचे पालन केले. येणाऱ्या पुढील सातव्या भागाबद्दल थोडी माहिती घेऊया. येणाऱ्या सातव्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सुखदुःखाचे तत्वज्ञान, जीवनातील अनिश्चिततेचा स्वीकार, मानवी नात्यांचे गुंतागुंतीचे धडे आणि अखेरीस मुक्तीचा मार्ग. प्रिय मित्रांनो, भाग 6 आपल्याला शिकवतो की धर्म पाळा, अधर्म टाळा. आत्मसंयम साधा, कारण संयमी मनुष्यच खरा महान असतो. नैतिकता जपा, कारण नीतिमत्तेशिवाय यश हे पोकळ आहे. आणि खऱ्या अर्थाने नेता व्हा, जो स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी जगतो. लक्षात ठेवा, आयुष्य बदलवण्यासाठी एक पुस्तक, एक विचार किंवा एक वाक्य पुरेसे असते. जर हा प्रवास तुम्हाला आवडत असेल तर डिजिटल लायब्ररीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळेल ज्ञानाचा दीपस्तंभ, प्रेरणेची ऊर्जा आणि आयुष्य उजळवणारे विचार.